अनुभव शेअर करायचा कुठून बोलताय ताई हा नंबर माझा काल मी शेअर केला होता बघा हा व्हॉट्सअपला मला पाठवायचं होतं म्हणताना मी, मी कोल्हापूर जिल्ह्यात ना बोलते बर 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 काय अनुभव एक मिनिट हा मी एकदा पूजा करत होते मी व्हिडिओ पाठवले बघा व्हॉट्सअपला तुम्हाला अच्छा तीच एक आणि दिव्या चंद्रकोर आले ते एक अच्छा अच्छा तुम्ही बघितलाय आज आज बघितलंय का अच्छा अच्छा हाँ, हाँ। मी पूजा करताना कणी रोज दिव्यात असं फुलं यायची मला म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ रोज आणि मी एक हा मी एक दिवस पूजा करताना कणी दिव्यात फुल आलं नाही मग माझं लक्ष तिकडेच असणार ना इकडं पूजा करण्यापेक्षा दिव्याकडे कर लक्ष जास्त असं व्हायचं म्हणजे मला कसं वाटायचं दिव्यात फुल आल्यामुळे स्वामी आशीर्वाद देतात ही माझी भावना असायची अस्तित्वात हे टाकल्यासोबत मग मी दिव्याकडेच बघत होते तर माझं लक्ष सगळं दिव्याकडेच अजून फुल आलं नाही अजून फुल आलं नाही रोज येत होतं ना म्हणून माझी अपेक्षा जास्त असायची मग नंतर इकडं उदबत्ती लावलेले बघा मी उत्पत्ती कशी आहे ते पुढं प्लेट आहे आणि त्याला वर स्टँड आहे आणि स्टॅण्ड ला स्प्रिंग आहे आणि त्या स्प्रिंग मध्ये ते प्रेस करून बसवलं की नाही पुढं उदबत्ती आणि त्या प्लेटमध्ये त्याची विभूती पडते अरे मग हम्म मग त्या व्हिडिओ मध्ये दिसतंय बघा तुम्हाला आज पाठवले मी मग ते उदबत्ती आहेत पुढं काय पण स्वामींनी मला कसं दर्शन दिलं बघा हा विभूती पडते की नाही त्यातून त्या, त्या रक्षातन धूर यायला लागले अरे माझं लक्ष सगळं दिव्याकडं पण स्वामींनी म्हटलं मी इथं <laughs> आहे माझं अस्तित्व इथे आहे घाबरू नकोस माझं नको संसाराकडे मग तेव्हापासन मी ठरवलं कि स्वामींना असं सारखं हे करायचं नाही स्वामी दर्शन देऊ देत नाही देऊ देत ते आपल्या सोबत असतातच हे मी ठरवलं प्रत्येक वेळी त्यांना तुम्ही आहे का आहे का असं म्हणून हा ते कायम सोबत असतातच आपल्या काहींना फुलाच्या ह्याच्यातन प्रसिद्धी देतात प्रत्येक सेवेकरांना वेगवेगळ्या हो हो हो, हो। नंतर त्याच्यानंतर मी गुरुपौर्णिमे दिवशी पूजा केले होते ना तेव्हा तुम्हाला ते पण व्हिडिओ फोटो पण पाठवले आणि व्हिडिओ पण पाठवले तेव्हा मी अजिबात अपेक्षा केली नव्हती म्हणजे दिव्यात फुल यावंच असं पण त्या दिवशी बरोबर चंद्रकोर किती कोरीव आलाय बघा पाठवलं मी नक्की बघते अजून एक ते